कळमेश्वर ब्राह्मणी येथे अंधश्रद्धा निर्मूलन समिती तालुका कळमेश्वर तर्फे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 27 जून 2024ला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कळमेश्वरच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध प्रबोधनकार, कवी, गायक अरुण भाऊ सहारे हे होते, तर अतिथी डॉक्टर राजेंद्र ढवळे सर व माननीय राहुल वानखडे सर हे होते. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून शाहू महाराज यांच्या प्रतिमेला अध्यक्ष व अतिथी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर राजेंद्र ढवळे, तालुका उपाध्यक्ष व राहुल वानखडे सरांनी शाहू महाराजांच्या अनेक पैलूंवर आपल्या भाषणातून प्रभाव टाकला. समितीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन अध्यक्ष व पाहुण्यांचे स्वागत माननीय युवराज मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात अरुणभाऊ सहारे यांनी शाहू महाराज यांच्या जीवनावर परिवर्तनीय गीत सादर केले. सूत्रसंचालन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे महासचिव माननीय अरुणभाऊ वाहणे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले, तर आभार प्रदर्शन समितीचे पदाधिकारी माननीय गौतम जांभूळकर यांनी आभार प्रदर्शन केले. उपस्थितांमध्ये उघडे मॅडम, महेंद्र सातपुते, दीपक मेश्राम, जीवन बागडे, संजय चौधरी, कोमल पटले, जितेंद्र देशभ्रतार, कावळे साहेब इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. बुंदीचे लाडू या प्रसंगी वाटण्यात आले. अशा प्रकारे आपल्या राजाची जयंती साजरी करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश मेश्राम.